करी आता बापा स्वहिताचा स्वार्थ, अनर्थाचा अर्थ सांडी परता. अभंगाच्या दुसऱ्या चरणात तुकोबारायांनी काकुळतीला येऊन एक शब्द वापरलाय बघा. कोणता शब्द? झोपल्या का काय? बापा शब्द. हा बापा शब्द आपण कधी वापरतो बरं? तर एखादी व्यक्ती दहा दहा वेळेस सांगूनही एखादी गोष्ट ऐकत नसेल तेव्हा आपण बापा शब्द वापरतो, बरोबर ना? हा, समजा आपल्या घरात एक छोटासा मुलगा रात्रंदिवस मोबाईल बघत असेल, तासन तास मोबाईल बघत असेल, कार्टून बघत असेल, गेम खेळत असेल, आई वडिलांचं ऐक सांगून देखील तो ऐकत नसेल तर घरातली वडीलधारी व्यक्ती काय म्हणतात? अरे ऐक ना बापा, म्हणतात का नाही? हा, तर मग एखादी व्यक्ती दहा दहा वेळेस सांगूनही एखादी गोष्ट ऐकत नसेल तेव्हा काकुळतीला येऊन विनवणी करून हा बापा शब्द वापरतात, बरोबर? मग तुकोबाराय म्हणतात की मी ओरडून ओरडून सांगतोय तरी तुम्ही माझं का ऐकत नाही? वाटे या जनाचे थोरब आश्चर्य, न करीती विचार का हिताचा. हे माझं का ऐकत नसेल नसतील? यांना कशाचा अहंकार आहे, कशाचा घमंड आहे?
किती सांगू तरी नाही पटकीचे, पुढे सिंदळीचे रानती, पुढे सिंदळीचे रानती. किती सांगू तरी नाही पटकीचे, पुढे सिंदळीचे रानती, पुढे सिंदळीचे रानती.
महाराजांनी खूप छान प्रमाण दिलं. मग तुकोबाराय म्हणतात की तुम्ही माझं काय ऐकत नाही, तुम्हाला कशाचा अहंकार आहे? कोण दमायसा आहे याचे पोटी, येईल शेवटी कोणा कामा. काही काही लोकांना खूप अहंकार असतो. कशाचा? त्यांच्या पदाचा, पैशाचा, प्रतिष्ठेचा, असा काही लोकांना अहंकार असतो. अशा लोकांचा मला चांगला अनुभव आहे. समजा कीर्तनात जर आपण म्हटलं की आता आपण वर हात करून सोबत टाळी वाजवून भगवंताचे नामचिंतन करू, सर्वसामान्य माणसं ताटवरती हात करतात, पण ज्यांना कशाचा तरी अहंकार आहे ते असे बसतात दगडासारखे, आहे का गेले ते सुद्धा समजायचं काम नाही. अशाच एका ठिकाणी मी म्हटलं आपण हात वर करून सोबत टाळी वाजवून विठोबा रखुमाईचे भजन करू, तर सर्वसामान्य माणसांनी ताटवरती हात केले, पण एक जण असा माझ्या समोरच बसलेला मोठ्या ढेरीचा, चष्मा लावलेला, शर्टाची शर्टिंग केलेला, तो काही वरात करेना. मी म्हंटल साहेब तुम्ही पण करा ना वरती हात, वाजवा ना टाळी. मग तो माहिती का मला काय म्हणाला महिला मंडळी, तो मला म्हणाला, ए बाई मी गव्हर्नमेंट सर्व्हिसचा माणूस आहे, मला महिन्याला दीड लाख रुपये पगार आहे, मी आमदार खासदारांच्या बैठकीतला माणूस आहे, मला असे वर हात करा आणि टाळी वाजवा हे काही माझ्यासारख्याला शोभत नाही. मी म्हणलं ठीक आहे साहेब, नका करू, तुमची मर्जी. कारण कसं आहे, गाढवा पुढं वाचली गीता आणि रात्रीचा गोंधळ बरा होता, काही उपयोग आहे काही नाही. मग रात्री कीर्तन संपल्यानंतर त्याच गावात आमचा मुक्काम झाला. सकाळी काकडा आरती उरकून आम्ही आमच्या गावी निघालो. तेव्हा रस्त्यातच डोक्यावर डबा घेऊन ठुमकत ठुमकत चालताना रात्री कीर्तनात टाळी न वाजवणारे साहेब आम्हाला दिसले. आम्ही म्हणालो, साहेब रामकृष्ण हरी, कुठे निघाले एवढ्या सकाळीच डबा घेऊन? मग साहेब म्हणाले, ताई हा दळणाचा डबा गिरणीत घेऊन चाललो, आमच्या मॅडमला ब्युटी पार्लरला जायचंय म्हणून त्यांना वेळ नाही, म्हणून मीच घेऊन चाललो. आता मला सांगा, त्याला तर दीड लाख रुपये पगार होता ना, तो पैसा आला की याला सोडवायला? याचा डबा गिरणीत पोहोचवायला तो पैसा आला का? नाही. मग त्याच्या शेवटच्या वेळेला, त्याच्या जीवनाच्या शेवटी तो पैसा कामा येणार आहे का? नातेवाईक कामा येतील का? आमदार खासदार कामा येतील का? नाही. विठ्ठल विठ्ठल. शेवटी कुणीच कामा येत नाही. काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा माया बाप, सोडवेना राजा देशीचा चौधरी, आणि का सोयरी भली भली. हा काळ जेव्हा खाण्यासाठी आपल्या खूप जवळ आलेला असतो तेव्हा या काळाच्या तावडीतून आपल्याला मायबाप, नातेवाईक, देशाचा राजा सुद्धा सोडवू शकत नाही. आपल्याला फक्त एकच सोडवू शकतो, तो म्हणजे तुका म्हणे तुला सोडवेना कोणी.
अंतकाळी कोणी नाही बा सांगाती, साधूची संगती साधूचे संगती हार जोडे, साधूचे संगती हार जोडे. अंतकाळी
म्हणून त्या तावडीतून फक्त भगवान परमात्मा सोडवू शकतो. तुका म्हणे तुला सोडवे ना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. म्हणून मायबाप हो, तुम्ही सुद्धा या संसाराच्या मार्गाला न लागता सरळ मार्गाला लागा. मग सरळ मार्ग कोणता आहे? अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
आता सांडी कुंडी कल्पनेची वाट, आता सांडी कल्पनेची वाट,
ताट वरती हात करून सोबत टाळी वाजवून भगवंताचे नामचिंतन करू. चालेल ना? तुम्ही थोडं थांबा, यांना विचारू द्या. चालेल ना? मग करा वरती हात. बरं माय, मी पण करते. करा पुरुष मंडळी, तुम्हाला पण म्हंटल मी, करा वरती हात करा. वाटेवरच्या महिला मंडळी तुम्हाला पण म्हंटल, करा वरती हात करा, वरती लागले पाहिजे, करा मंडपाला लागले पाहिजे वरती. अरे अरे करा वरती हात करा ना, असं काय असं करा ना, करा करा ताट करा, करा काकू वरती हात करा, करा मावशी आत्या आजी करा, ताट वरती हात करा. विठोबा रखुमाई.
अगोदरच केले का सर्वांनी? काहींनी तर असेच ठेवले होते, असे तर करायचे होते. बर केले तर केले, भजन संपेपर्यंत सुद्धा ठेवले नाही. का बर केले हात खाली? भजन नाही आवडलं का? मग का बर केले हात खाली? असं जाऊ द्या. तुकोबाराय तिसऱ्या चरणात म्हणतात, सांडी आता कुडी कल्पनेची वाट, मार्ग आहे नीट पंढरीचा. काही श्रोते मंडळी म्हणतील की तुकोबाराय म्हणतात की पंढरीचा मार्ग सरळ आहे, पण आम्ही एकदा पंढरपूरच्या यात्रेला गेलो होतो तेव्हा इकडून नगर मार्गे तिकडून जालना मार्गे गेलो होतो, तेव्हा तर अजिबात रस्ता सरळ नव्हता. तर कसा होता? खड्ड्या खड्ड्याचा होता, वाकडा तिकडा होता. मग तुकोबाराय कसं काय म्हणतात की मार्ग आहे नीट पंढरीचा? मग तुकोबाराय खोटं बोलतात का? नाही. तर या तिसऱ्या चरणामध्ये हा जो नीट शब्द आहे हा पथदर्शक वाचक शब्द नसून भक्तिदर्शक वाचक शब्द आहे. पंढरीचा मार्ग नीट आहे म्हणजे भक्तीचा मार्ग नीट आहे, भक्तीचा मार्ग सरळ आहे, भक्तीचा मार्ग सोपा आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, सांडी आता कुडी कल्पनेची वाट, संसाराचा अवघड मार्ग सोडून दे आणि भक्तीच्या सोप्या मार्गाला लाग. विठ्ठल विठ्ठल. भगवंताची भक्ती करायला आवडतं का? झोपल्या का काय? असं असं करा, डोकं तर हलवा सांगा ना. माणसाला भगवंताची भक्ती करायला आवडतं का? नाही. माणूस स्वतःचे हित साधतो का? नाही. मग हित म्हणजे काय बरं? तर भगवंताची भक्ती करणे म्हणजे हित. मग असे हित जो साधतो त्याचे आई वडील धन्य आहेत. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. पण मायबाप हो, माणसाच्या शरीरात जोपर्यंत ताकद आहे तोपर्यंत तो परमार्थाला किंमत देतो का पुरुष मंडळी? नाही देत. माणूस कान असून बहिरा बनतो, जागे असून झोपेचे सोंग घेतो आणि डोळे असून आंधळा बनतो. पण मायबाप हो, लक्ष देऊ नाही का, जर तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःसाठी आणि स्वतःच्या कुटुंबासाठी जर जगत असाल तर तुम्ही समाजासाठी आजच मेलेले आहात. या वाक्याखाली अंडरलाईन करून ठेवा, लक्ष देऊ नाही का काय म्हणते मी.
तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःसाठी आणि स्वतःच्या कुटुंबासाठी जर जगत असाल तर तुम्ही समाजासाठी आजच मेलेले आहात. पण जर तुम्ही समाजासाठी, धर्मासाठी, संस्कृतीसाठी, देशासाठी जर कामे केली तर जिवंतपणे तर तुमचा उदो उदो होईलच, पण मेल्यानंतर सुद्धा तुमची कीर्ती मागे शिल्लक राहील. तुका म्हणे एका मरण्याची सरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे. विठ्ठल विठ्ठल. साठी समाजासाठी करायला आवडतच नाही. ज्याच्याशी माझा काही संबंध नाही त्याच्यावर देखील परोपकार करून बघा, कळेल तुम्हाला की मनात कोणती भावना निर्माण होते. असं सुख भेटतं ज्याच्याशी आपला काही संबंध नाही त्याच्यावर परोपकार केल्यानंतर. पण मायबाप हो, ज्या लोकांनी, जे लोक फक्त स्वतःसाठी स्वतःच्या कुटुंबासाठीच जगले, पोटच्या मुलासाठी मोठे मोठे घरं बांधून ठेवले, खूप मोठी संपत्ती जमा करून ठेवली, एका एकर जमिनीची दहा एकर जमीन करून ठेवली, दहा एकर जमिनीची शंभर एकर जमीन करून ठेवली, आज त्यांचीच मुलं त्यांच्याशी नीट बोलत सुद्धा नाही. थकलेला बाप चार दिवसांपासून चष्मा बदलून आणायला सांगतो किंवा आई शुगरच्या गोळ्या आणायला सांगते, पण त्यांचा ऐकायला घरात वेळ आहे का कोणाला? नाही. पण ज्याच्याशी माझा काही संबंध नाही त्याच्यावर देखील परोपकार करून बघा. विठ्ठल विठ्ठल. स्वतःच्या पोटच्या मुलासाठी, स्वतःच्या पोटच्या मुलाच्या ऍडमिशनसाठी तुम्ही दहा पंधरा लाख रुपये जरी खर्च केले, स्वतःच्या पोटच्या मुलासाठी मुलाला फिरण्यासाठी पाच दहा लाखाची गाडी जरी घेऊन दिली तरी तो तरी त्या मुलाला आपल्या जन्मदात्या बापाबद्दल आदर वाटेल का? नाही. या उलट तो म्हणेल की मला घेऊन नाही देता मग कोणाला घेऊन देता? नाहीतर म्हणेल तुम्हाला फक्त जन्माला घालापुरतीच हौस होती का? अशी उत्तरं देणारी मुलं तुम्हाला घरोघरी सापडतील. पण एखाद्या गोरगरिबाच्या मुलाला साधं दोनशे रुपयाचं शाळेचं दप्तर भेट करून बघा, त्याला तुमच्यात देव दिसेल. एखाद्या गोरगरिबाचं दवाखान्याचं हजार दोन हजार रुपये बिल भरून बघा, तो ते तुम्हाला देव माणूस समजतील. आणि कधीतरी माऊलींच्या सोहळ्यात किंवा तुकोबारायांसोबत पंढरीची पायी वारी करून बघा, कळेल तुम्हाला की दान करणाऱ्याच्या चेहऱ्यावर जे समाधान दिसतं ते संसाराला चिटकलेल्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर ते समाधान दिसतं का? मागच्या महिला मंडळी झोपल्या का काय? तुम्ही तर अशा बघताय माझ्याकडे जस की मी काही गुन्हा करून आले. सांगा ना, दान करणाऱ्याच्या चेहऱ्यावर जे समाधान दिसतं ते समाधान संसाराला चिटकलेल्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर दिसतं का? नाही दिसत. काही लोकांची शंभर वर्षाची परंपरा आहे की त्यांनी वारीत खंड पडू दिला नाही. आषाढी वारीचा काळ आणि शेतकऱ्याच्या पेरणीचा काळ हा एकच असतो. तुकोबाराय म्हणतात, मडे झाकून या करीती पेरणी, कुणबियाची वाणी लवला हो.
लव लव लव.
अशी महत्वाची पेरणी सोडून सुद्धा निष्ठावान वारकरी दरवर्षी पंढरपूरची पायी वारी करतात. महिनाभर प्रवास केल्यानंतर भगवंताचं स्वरूप पाहिल्यानंतर जे आत्मिक सुख मिळतं, जे आत्मिक समाधान मिळतं, ते समाधान प्राप्त झाल्यानंतर असं वाटतं की संपूर्ण संसारात फक्त मीच सुखी आहे. म्हणून या संसारात आपल्याला सुख मिळूच शकत नाही मायबाप हो. संसार संसारात सुख मिळूच शकत नाही. सुख फक्त त्या चंद्रभागा नदीच्या काठावर भगवंताच्या चरणाजवळच मिळू शकतं. अभंगाच्या चौथ्या.
पंढरीसी जावे.